तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी आपल्यालाच आहे आणि अशा पद्धतीने काम सुरू आहे का?
माझ्या माहितीप्रमाणे मी आमदार झाल्यानंतर तिसऱ्या महिन्यामध्येच पहिल्यांदाच नजीक पिंपरी या ठिकाणी फेब्रुवारीच्या दरम्यान, म्हणजे आम्ही प्रत्यक्ष कामकाजाला डिसेंबरमध्ये सुरुवात झाल्यानंतर फेब्रुवारी महिन्यातच मालकांनी माझी उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. परंतु जोपर्यंत मालक आणि अजितदादा पवारसाहेब सांगत नाहीत तोपर्यंत मी माझी उमेदवारी डिक्लेअर आहे असं मी म्हणणार नाही. परंतु आपण आत्तापर्यंत मोहोळ विधानसभा मतदारसंघासाठी आत्तापर्यंत 2200 कोटी रुपयाचा आपण निधी आणला गेला आणि त्याच्यातील जवळजवळ 1300 ते 1400 कोटी हे फक्त मोहोळ विधानसभा मतदारसंघासाठी, 500 ते 600 कोटी उत्तरसाठी आणि जवळजवळ 150 कोटीच्या आसपासचा निधी हा पंढरपूर तालुक्यातील 17 गावांसाठी आणला गेलेला आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा म्हणजे ह्या कुरुल ते पंढरपूर हा 271 कोटी रुपयाचा तो वेगळा निधी यांच्या 150 कोटी व्यतिरिक्त आहे, तोही निधी या ठिकाणी मंजूर झाला. त्याची टेंडर प्रक्रियाही झालेली आहे, आता फक्त निविदा प्रक्रिया होऊन वर्क ऑर्डरच्या स्टेजमध्ये आहे, त्यामुळे तेही प्रत्यक्ष काम या ठिकाणी चालू होईल.
विधानसभेला फक्त 4च महिने बाकी आहेत. अजून या 4 महिन्यात किती निधी आपण या तालुक्यासाठी आणणार आहात?
माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी 2500 कोटीचा टप्पा पार पाडला जाईल, म्हणजे कमीत कमी 300, जास्तीत जास्त 700 ते 800 कोटीपर्यंत निधी मिळू शकतो, परंतु 300 कोटी तर नक्कीच मिळेल ही आम्हाला खात्री आहे.
तालुक्यातील राहिलेले एका दुसरं आणखी मोठं कुठलं काम आहे आणि त्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
आता तसं पाहिलं तर रस्त्याच्या कामामध्ये आपण बेगमपूर ते मोहोळ आणि मोहोळ ते वैराग हा रस्ता 415 कोटी रुपयाचा आपण मंजूर केलेला आहे. त्याचं टेंडर झालेलं आहे, त्याचेही वर्क ऑर्डरच्या प्रतीक्षेमध्ये आहे, ते होऊन जाईल. त्याच्यानंतर आपण सीनेवरती बोपले आणि शिरापूर या ठिकाणी 2 बॅरेजेसची आपण मागणी केली, त्याचा सर्वे झालेला आहे आणि ते मंत्रालयामध्ये येणाऱ्या कालावधी मिटिंग झाल्यानंतर ते सीनेवरती 2 बॅरेज झाल्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये शिरापूर, घाटणे आणि बोपले या 3 ठिकाणी बॅरेज झाल्यानंतर त्या नदीवरती कुठल्याही प्रकारचं पाणी कमी पडणार नाही. त्याच पद्धतीने आपण भीमेवरती सुद्धा 6 बॅरेजची मागणी केली, परंतु मतदारसंघातील पुळूज हे गाव जे त्या ठिकाणी आपण 6 बंधारे एका वेळेस होणार नाही म्हणून एक पहिल्यांदा आपण बॅरेजचा पुळूज या ठिकाणी आपण मागणी केलेली आहे, तोही लवकरच मार्गी लागेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
तर खरंच ही कामं खूपच मोठे आहेत, ही 4 महिन्यात तर होणार नाहीत, पुढच्या टर्ममध्ये करणार?
नाही, माझ्या माहितीप्रमाणे मी जे सांगितले हे सर्वच कामं या 4 महिन्यात मंजूर होतील आणि प्रत्यक्षरित्या पुढच्या कालावधी अंमलात येतील, पण कामाला मंजुरी आता ह्याच्यातच मिळेल. 10 गावाची आपली जी आष्टीमधून तिसरी सुप्रमा जी होणार आहे त्या 10 गावांना सुद्धा पाणी प्रशासकीय मान्यता आपण या 5 वर्षाच्या कालावधीमध्येच मिळणार आहे. कामाला सुरुवात नंतर होईल, परंतु मंजुरीचं काम मात्र नक्कीच आपण याच कालावधीमध्ये करून घेऊया.
आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी आपल्यालाच आहे आणि अशा पद्धतीने काम सुरू आहे का?
माझ्या माहितीप्रमाणे मी आमदार झाल्यानंतर तिसऱ्या महिन्यामध्येच पहिल्यांदाच नजीक पिंपरी या ठिकाणी फेब्रुवारीच्या दरम्यान, म्हणजे आम्ही प्रत्यक्ष कामकाजाला डिसेंबरमध्ये सुरुवात झाल्यानंतर फेब्रुवारी महिन्यातच मालकांनी माझी उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. परंतु जोपर्यंत मालक आणि अजितदादा पवारसाहेब सांगत नाहीत तोपर्यंत मी माझी उमेदवारी डिक्लेअर आहे असं मी म्हणणार नाही. परंतु त्या पद्धतीने आमचं कामकाज चालू आहे. जरी मी उमेदवार असू नाही तर नसू, पक्षाचं काम करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपणच उमेदवार आहे म्हणूनच शेवटच्या दिवसापर्यंत आपण काम केलं पाहिजे. त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी मतदारसंघामध्ये काम करत आहोत.
खरं तर मोहोळच्या सुगीला अनेक नवनवीन पाखरं यालेत, हे खरे आहे का?
माझ्या माहितीप्रमाणे भारतामध्ये 100% लोकशाही आहे. या लोकशाहीमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना अधिकार दिलेले आहेत. कुणी महाराष्ट्रामध्ये कुणी कुठल्या ठिकाणी जाऊन उभा राहू शकतो. त्या पद्धतीने प्रत्येकाने इच्छा व्यक्त केलेली आहे, त्यांनी त्यांचं काम चालू बी केलेलं आहे. त्यामुळे जी बी कोणी येईल ते मोहोळचा आमदार या नात्याने मी त्यांचं स्वागतच करतोय. कारण ही निवडणुकी त्या फक्त एक दिवसापुरती असेल. इतर वेळी आम्ही सर्वजण असं गृहीत आपण जसं बसतो तसं तेही कधी कुठे योगायोगाने आमच्या दोघांवर बसले तर आम्ही त्यांच्यावर बसायला तयार आहे. परंतु सर्वजण आपापली तयारी करत आहेत, त्यांचंही स्वागत आमच्यातर्फे.
हीच पाखरं अगदी अरबी समुद्रापासून चोचित चिट्टे घेऊन येतात.
आता ते चिठ्ठ्याचं काय मला माहीत नाही, आम्ही तर डायरेक्ट कामच घेऊन येतो, चिठ्ठी बिट्टी काय आणत नाही आम्ही. वास्तविक पाहता तुम्हाला सांगतो, बाळराजे पाटील असतील की मी, कोणावरतीही आम्ही कधी टीका करायचा प्रयत्न करत नाहीत. जनतेला समोर कामं दिसतात. कुठल्याही मोहोळ मतदारसंघामध्ये तुम्ही जा, कुठल्याही रस्त्याने जा, तुम्ही एक तर रस्ता चांगला झालेला असेल किंवा रस्त्याचं काम चालू झालेलं असेल. आज विकासात्मक कामं जर पाहिली तर तुम्हाला सांगतो, आता मोहोळमध्ये प्रशासकीय बिल्डिंगला आपण 25 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. मोहोळ शहरामध्ये आपण पाणी पुरवठ्यासाठी आष्टी तलावातून आपण पाणी आणतो, प्रत्यक्ष काम चालू, आम्ही सांगतो मग ते काम झालेलं असते. आता मेन लाईन तुमच्या पेनूरच्या भागातूनच मेन लाईनचं काम चालू आहे, गावात डिस्ट्रीब्युशन चालू आहे, 125 कोटी रुपये. आणि कालच्या मंगळवारीच त्या मोहोळ शहरातील भूमिगत गटासाठी 126 कोटी रुपयाचा निधीसाठी बैठक झाली, ते मिनिट्स आता येतील. माझ्या माहितीप्रमाणे या जुलै महिन्यामध्ये मोहोळ शहराच्या भूमिगत गटर योजनेसाठी 126 कोटी रुपयाचा निधी मिळतोय. आपले नगरपालिका आहे, त्या नगरपालिकेच्या बिल्डिंगसाठी आपण निधी मंजूर केला आहे. अनगरमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राचं आपण ग्रामीण रुग्णालय रूपांतर केलं, त्याच्यासाठी 38 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला. त्याचीही निविदा प्रक्रिया आता चालू होऊन जाईल. आचारसंहितेमुळे कामं पेंडिंग होते. वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे ज्या ज्या हेडमधून निधी आणता येईल तो मुख्यमंत्री ग्रामसडक योजना, आता शासनाने प्रत्येक आमदाराला 40 किलोमीटरचं रोड दिलेले आहेत. आपण ते 40 किलोमीटरचे रोड कसे घेतलेत? नदीच्या कडेचे, साखर कारखान्याच्या आजूबाजूचे रस्ते घेतलेत, जेणेकरून वाहतुकीचा लोड ज्यादा टनेजनी येतोय. 5.5 मीटर रुंदीने आपण ते घेतलेत. दुसरा टप्पा परत 50 किलोमीटर मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमधून लगेच मंजूर होणार आहे. म्हणजे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून आपल्या मतदारसंघामध्ये 90 किलोमीटरची कामं अजून वाढीव होणार आहेत. आत्ता बजेटला जवळजवळ 75 ते 100 कोटी रुपये आपल्याला मिळतील. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये आपण जे मेन रस्ते आहेत ते जवळजवळ संपत आले आहेत. आता ग्रामीण भागातील रस्ते आपण जे गावजोड असतील, म्हणजे आता पेनूर ते मगरवाडी कसं आहे, मगरवाडी ते तारापुरे, हे गावजोड रस्ते आपण आता करण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहोत.
लोकसभेला आपल्याला अपयश आलं असलं तरी त्याच्यातून काय बोध गेला आणि कशा जे काय